मित्रांनो नमस्कार, कोकण कट्टा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपणही कोकणात घर बांधण्यासाठी किंवा फार्म हाऊस, होमस्टेसाठी जागा शोधत आहात का? तर थांबा, आम्ही घेऊन येत आहोत कृष्णलीला आणि कृष्णकुंज एन ए प्रोजेक्ट. हा प्रोजेक्ट कोकणामध्ये गुहागर मार्गताम्हाणे या गावाला वाडी वस्तीला लागून आहे. या प्रोजेक्टपासून जवळच भाजी मार्केट, बँक, बाजारपेठ, बसस्टँड अगदी जवळच आहे. या प्रोजेक्टवरती जाण्यासाठी आम्ही डांबरी रोड, प्रोजेक्टमध्ये अंतर्गत रस्ते, प्रत्येक प्लॉटला चिऱ्याचे कंपाऊंड, पाण्याची व विजेची सुविधा, सेपरेट सातबारा व खरेदी खत इत्यादी सुविधा आहेत. या प्रोजेक्टपासून परशुराम मंदिर पंचवीस किलोमीटर, गुहागर समुद्र बीच, वेळणेश्वर बीच ही ठिकाणे वीस मिनिटाच्या अंतरावरती आहेत. तर आपण कधी येत आहे प्लॉट बघायला? आपल्यालाही प्लॉट घ्यायचा असल्यास आम्हाला संपर्क करा. आमचा संपर्क नंबर आहे eight triple nine one one eight two zero four. आणि आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. धन्यवाद. बरं का, आणखी आमच्याकडे शेती संदर्भात आणि आंबा लागवडी, काजू लागवडी, गोशाळेसाठी इत्यादी प्लॉटसुद्धा अवेलेबल आहेत. आपण एकदा कॉल करून तर पहा.